हात तुझा खे हाती तुझ तुझा रे साथी खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो तुमच्या सुखदुःखामध्ये नेहमी मी तुमच्या सोबत आहे चांगलं काम करा मेहनत करा आणि भविष्यामध्ये पंतप्रधानांनी तुम्हाला बेरोजगार आटण्यासाठी उद्योग टाकून उद्द देण्यासाठी पण सांगितलेला आहे तुम्हाला पानटपरी चालविण्यापासून चहाची कबरी चालल्यापासून ते छोटे छोटे हॉटेल टाकणं ब्युटी पार्लर चालविणं राशनची दुकान चालविणं पण तुमचं स्वाभिमान तुम्हाला मिळावं तुमची ताकद तुम्हाला मिळावं आणि प्रधानमंत्री मोदीनं ज्या ज्या स्कीम तुमच्यासाठी दिल्या त्या स्कीम तुमच्या कामासाठी तुमच्या फायद्यासाठी आहे त्या सगळ्या स्कीम तुम्ही करून तुमचं स्वतः कमाई करून घेऊन स्वतः पैशानं मोठं व्हावं अशासाठी मी तुम्हाला प्रत्येक स्कीममध्ये कलेक्टरच्या पाठिंबा लागून मी तुम्हाला मदत करायला तयार आहे